गेल्या एक महिन्यापासून आपण अकलूजच्या एका मोहिते पाटलांची कहाणी वाचतोय, ऐकतोय, पाहतोय. मात्र आज याच अकलूजमधल्या दुसऱ्या मोहिते पाटलांची स्टोरी पार्ट 2 आज आपण पाहणार आहोत. दचकलात ना? कोण हे दुसरे mohite patil? होय, धवलसिंह प्रतापसिंह mohite patil, जे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत, जे गेल्या 1.5 ते 2 महिन्यापासून कुठेही दिसत नाहीत. आता तुम्ही म्हणाल काय झालं त्यांचं, कुठं आहेत ते आणि आता कुठं जाणार आहेत? त्याचा शोध आजच्या लोकमतच्या रिजनल डायरीमध्ये. मंडळी, आपल्या भारतीय जेवणाचं एक शास्त्र ठरलेलं आहे, कशाबरोबर काय खावं, कशावर काय खाऊ नये. ताटामध्ये म्हणजे पानावर कशाबरोबर काय ठेवावं, दुधाबरोबर कांदा खाऊ नये असं सांगितलं जातं. त्यामुळे तुम्ही कधीही जेवणामध्ये बघा, एका पानामध्ये दूध आणि कांदा एकत्र असत नाहीत. तसंच राजकारणात आहे. राजकारणात सुद्धा एकाच भावकीतले, एकाच घराण्यातले दोन वेगवेगळे दुश्मन एकत्र राहत नाहीत, एकाच पक्षात, एकाच आघाडीत राहू शकत नाहीत. हेच आजपर्यंत गेल्या 2 दशकांपासून अकलूजच्या मोहिते पाटलांच्या बाबतीत घडलेलं. थोडंसं आपण मागं वळूया, 25 वर्ष इतिहास जाणल्याशिवाय आपल्याला या मोहिते पाटलांचा भविष्यकाळ शोधता येणार नाही, बरोबर ना? सुरुवातीला काँग्रेसमध्ये जेव्हा mohite patil होते तेव्हा विजयसिंह mohite patil आणि त्यांचे बंधू प्रतापसिंह mohite patil हे दोघं एकत्रच होते. राष्ट्रवादीची स्थापना झाल्यानंतर विजय दादा त्या पक्षात गेले, शरद पवारांच्या राष्ट्रवादीत, मात्र प्रतापसिंह काँग्रेसमध्येच राहिले. 2002-3ला खासदारकीच्या पोटनिवडणुकीमध्ये सोलापूर जिल्ह्याच्या त्यांनी भाजपमध्ये अचानक एका रात्रीत प्रवेश करून भाजपची खासदारकी मिळवली. त्यानंतर ते काही काळ भाजपमध्ये रमले आणि पुन्हा काँग्रेसमध्ये आले. काँग्रेसमधून त्यांचा प्रवास राजकीय सुरूच होता, मात्र त्यावेळी दोघे मोहिते, विजयसिंह mohite patil आणि प्रतापसिंह mohite patil एका पक्षात कधीच आले नाही. 2014ला सुद्धा हे दोघे खासदारकीच्या निमित्तानं एकमेकांच्या विरोधात उभारले होते. आता धवलसिंह mohite patil यांचा प्रवासही असाच आहे. ते सुरुवातीला काँग्रेसमध्ये होते, परंतु त्यानंतर ते शिवसेनेत गेले. मात्र जेव्हा भाजपमध्ये विजयदादा आणि रणजितदादा हे आणि आणखी त्यांची फॅमिली जेव्हा भाजपमध्ये गेली, त्यानंतर त्यांची घुसमट सुरू झाली आणि त्यांनी शिवसेनेतून बाहेर पडून शरद पवारांना भेटून राष्ट्रवादीत जाता येतो का प्रयत्न केला, मात्र तिथं ते त्यांचं काही जमलं नाही किंवा ते तिथं रमले नाही. त्यानंतर ते काँग्रेसमध्ये गेले, थेट काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष झाले. जोपर्यंत रणजितदादा विजयदादा भाजपमध्ये होते तोपर्यंत ते काँग्रेसमध्ये त्यांचं व्यवस्थित चाललं होतं. मात्र 10-15 दिवसापूर्वी जेव्हा ही mohite patil फॅमिली टेक्निकल जर बघायला गेलं तर कागदोपत्री रणजितदादा अजून भाजपमध्ये आहेत म्हणून म्हणतायत. तर ही फॅमिली जेव्हा भाजप सोडून राष्ट्रवादीत गेली शरद पवारांच्या, तेव्हा असा प्रश्न निर्माण झाला की जर आता महाविकास आघाडीची पुढच्या 10-15 दिवसामध्ये 7 तारखेला जे मतदान आहे त्याच्या प्रचारसभा असतील, त्या प्रचारसभेत महाविकास आघाडीच्या स्टेजवर विजयसिंह mohite patil, dhairyasheel mohite patil यांच्यासोबत धवलसिंह mohite patil बसणार का, हा प्रश्न तर आहेच. पण याच्यात अजून एक वेगळा प्रॉब्लेम असा आहे की काही महिन्यांपूर्वी अकलूजच्या त्यांच्या बंगल्यावर, धवलसिंह मोहिते पाटलांच्या बंगल्यावर रात्री एक इसम आला होता चोरी करण्यासाठी का माहीत नाही कशासाठी, तर त्याला जी मारहाण झाली त्या मारहाणी त्याचा मृत्यू झाला आणि त्या प्रकरणात धवलदादांचं नाव आरोपी म्हणून लिहिलं गेलं. तेव्हापासून ते अटकपूर्व जामीन घेण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्या गडबडीमध्ये न्यायालयीन प्रक्रियेमध्ये ते सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात कुठेही दिसत नाहीत उघडपणे. आता सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांच्या ते जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली एवढी मोठी निवडणूक आलेली आहे. प्रणितीताईंचा अर्ज भरल्यानंतर ते कुठं नव्हते, कुठल्याही प्रचारसभेत नव्हते. राहुल गांधी येऊन गेले तेव्हा सुद्धा ते कुठंच नव्हते. त्यामुळे ते कुठे आहेत आणि काय करणार असा प्रश्न निर्माण झाला होता. थांबा, त्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आज देतोय. आज रविवारी सायंकाळी 6च्या दरम्यान महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते devendra fadnavis हे अकलूजमध्ये धवलसिंह mohite patil यांच्या बंगल्यावर चहा पाण्यासाठी जाणार आहेत. ही सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. जे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत, ज्यांच्या घरी जे जाणार आहेत ते भाजपचे नेते आहेत. ऐन निवडणुकीच्या तोंडावर ते केवळ चहापानासाठी जात आहेत, हे तुम्हाला खरं वाटतं का? मुळात ही ब्रेकिंग बातमी दिली खुद्द धवलदादांनीच आपल्या लोकमतला, पण त्यांनी सांगितले की ते फक्त चहा पाण्यासाठी माझ्याकडे येत आहेत. मीडियाला खरं वाटत नाही, तुम्हाला खरं वाटतं का नाही माहीत नाही. यामागचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता तेच उत्तर मिळालं की एका पानात एका ताटात कांदा आणि दूध ठेवत नाही, तसं एका आघाडीत mohite patil घराण्यातील दोन भाऊ एकत्र राहू शकत नाहीत. हे एक कारण झालं. आणि दुसरं कारण म्हणजे त्यांचं जे केसमध्ये नाव गोवलं गेलं ते मुद्दामहून भावकीतलंच काही लोकांनी त्यांना त्रास देण्यासाठी गोवलं गेलं असा आरोप काँग्रेस पक्षातल्या एका नेत्याकडे त्यांनी खाजगीत केला होता. आणि त्याची चर्चा मुंबईतल्या त्या पक्षाच्या ज्या काँग्रेस पक्षामध्ये ते का आहे सध्या, त्या पक्षाच्या त्या कार्यकारिणीच्या कमिटीमध्ये सुद्धा झाली होती. त्यावेळी ते खुद्द अध्यक्षांनी, प्रदेशाच्या अध्यक्षांनी असं सांगितलं होतं. खरं खोटं धवलसिंह mohite patil आणि त्यांच्या भावकीला माहीत. तिसरं कारण असं, या केसमध्ये अद्याप त्यांना अटकपूर्व जामीन मिळाला नाही, त्यामुळे ते गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून दिसत नव्हते अशी चर्चा जी होती, त्यांना कदाचित जामीन मिळाला आहे असं आता त्यांच्या कार्यकर्त्याकडून सांगितलं जात आहे किंवा जामीन मिळणार आहे असं सुद्धा काही जण बोलत आहेत. ते सुद्धा खरं खोटं त्यांच्या गटालाच माहीत. परंतु रविवारी सायंकाळी चहापानासाठी येणारे devendra fadnavis फक्त चहा पिऊन जाणार नाहीत, तर त्या ठिकाणी त्यांचं भाषणसुद्धा होण्याची दाट शक्यता आहे. मीडिया कोणतीही बातमी ठामपणे सांगत नसते. दाट शक्यता आहे असं म्हणतात तेव्हा त्यामध्ये सत्यता असते आणि ते तसं होत असतं. समजून घ्या, ओळखून घ्या. आता ते जाहीर भाषण करणार म्हणजे किमान 50-50 कार्यकर्ते त्या ठिकाणी येणार. 50-50 कार्यकर्ते आल्यानंतर धवलदादा सुद्धा बोलणार, त्यांनी त्यांची भावना व्यक्त करणार, त्यांची भूमिका व्यक्त करणार, मग त्यांच्या त्या नव्या भूमिकेचं फडणवीस स्वागत करणार आणि कार्यकर्ते सुद्धा टाळ्या वाजवून त्याला दाद देणार. आणि अशा पद्धतीनं अकस्मातपणे त्या ठिकाणी कुठला स्वागत सोहळा, प्रवेश सोहळा झाला तर त्याच्यामध्ये आश्चर्य वाटून घेण्याचं कारण नाही. कारण सध्याची माळशिरस तालुक्यातील माढा लोकसभा मतदारसंघातील राजकीय परिस्थितीच इतकी विस्फोटक आणि वेगळ्या वळणावर आहे की त्या ठिकाणी कधी कुठं काय घडल, कोण कुणाकडे जाईल काहीही सांगता येत नाही. 2 दिवसापूर्वीच्याच याच आपल्या व्हिडिओमध्ये रिजनल डायरीच्या मी सांगितलं होतं की उत्तम जानकर मोहिते पाटलांसोबत म्हणजे विजयसिंह mohite patil, dhairyasheel mohite पाटलांसोबत गेल्यानंतर माळशिरस तालुक्यातील जो एक कट्टर मोहिते विरोधक गट आहे तो गट प्रचंड अस्वस्थ झाला. तिथं खूप मोठा पश्चिम भागामध्ये घटक असा आहे जे तिथलं राजकारण चालतं मोहिते पाटलांच्या विरोधातच. खरं तर उत्तम जानकर गेल्या 40 वर्षात राजकारण करत आहेत मोहिते पाटलांच्या विरोधातलं. त्यांचा तो बेसच राजकारणाचा बेसच होता मोहिते पाटलांना विरोध करणं कडाडून. मात्र आता ते एका रात्रीत मोहिते पाटलांसोबत गेल्यामुळे त्यांचा जो बेस आहे, जो कणा असतो तो कणाच निघून गेलाय. त्यामुळे जानकरांच्या बाजूने असणारा जो एक समाज घटक असं जे म्हटलं होतं त्या घटकांनी गेल्या आठवड्यामध्ये 2-3 ठिकाणी मोठमोठ्या सभा घेऊन आपल्या ज्या कडव्या संतप्त प्रतिक्रिया ज्या व्यक्त केल्या आहेत त्या पाहता जानकर गेले म्हणून मोहिते पाटलांच्या विरोधातला घटक संपणार नाही, गट संपणार नाही हे लक्षात आलं होतं. की मी हेही सांगितलं होतं की हा जो समाज आहे, घटक आहे, त्यांचं नेतृत्व करण्यासाठी अनेक जण पुढे येत आहेत. मात्र त्या ती जी आता टीम बांधली जात आहे जानकरांना वगळून, त्या टीमचं लिडरशिप करण्यासाठी नेतृत्व जे पोकळी निर्माण झाली आहे त्याचं नेतृत्व करण्यासाठी फडणवीस कुणाला तरी एका त्याच माळशिरस तालुक्यातल्या एखाद्या नेत्याला ताकद देतील. हे जे आपण भाकीत सांगितलं होतं तेच भाकीत कदाचित या रविवारच्या आजच्या संध्याकाळच्या कार्यक्रमात सिद्ध होऊ शकतं, शक्य होऊ शकतं. मंडळी, माढा तालुक्यामध्ये ज्या पद्धतीनं रोज वेगवेगळ्या अशा घडामोडी घडत आहेत, धक्कादायक आहेत, आश्चर्यकारक आहेत, चित्रविचित्र आहेत, आकलना पलीकडचे आहेत, सर्वसामान्य कार्यकर्त्याला काहीच कळेना झालं आहे. धवलसिंह mohite patil, शेवटचा आपला मुद्दा आजच्या भागातला. धवलसिंह mohite patil काँग्रेसमधून भाजपमध्ये गेले जर तर म्हणतो, तर काँग्रेसचा काय फायदा तोटा आहे आणि भाजपचा काय फायदा तोटा आहे हे सुद्धा आपल्याला चर्चा थोडक्यात करावी लागेल. ते जिल्हाध्यक्ष असतानाही काँग्रेस पक्षामध्ये त्यांना सोलापूर शहरातला जो शिंदे गट आहे कधीच त्यांना व्यवस्थितपणे काम करू देत नव्हता, अशी तक्रार, असा आरोप धवलसिंह दादांचे कार्यकर्ते नेहमीच करत होते. त्यांनी जे तालुकाध्यक्ष त्यांनी नेमले, जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांना जो अधिकार आहे त्या तालुकाध्यक्षांच्या नेमणुकीवरून सुद्धा बरेच वादन झाले, तक्रारी वरपर्यंत गेल्या, त्यातल्या काही तालुकाध्यक्षांना परत बदलावं लागलं. त्यामुळे हे धवलदादा काँग्रेसमधून गेले तर दुसरा जो गट आहे शिंदे गट उलट आनंदित होणार आहे, खुश होणार आहे. तोटा जर म्हणाल तर तोटा त्यांच्या भरोशावर, त्यांच्या जीवावर जे आता तालुकाध्यक्ष झालेत त्यांचं भवितव्य काही राहिलेलं नाही. निवडणुकीनंतर परत फेरबदल होऊ शकतात, नवीन जिल्हाध्यक्ष नवीन तालुकाध्यक्ष नेऊ शकतात. जे काँग्रेसमध्ये mohite patil जो गट त्यांनी निर्माण करायचा प्रयत्न केला गेला एक वर्ष 2-1.5 वर्षाच्या काळात, तो एका दिवसामध्ये संपू शकतो. हा काँग्रेसच्या संबंधित घट झाला प्रॉब्लेम. भाजपमध्ये जर गेले तर विजयसिंह mohite patil, dhairyasheel mohite patil यांच्या विरोधात एक नवा गट तयार करण्यासाठी भाजपला खूप मोठी अशी एक संधी मिळणार आहे आणि त्या संधीचं सोनं धवलसिंह mohite patil कसं करतात, किती करतात त्यांनाच माहीत आहे. गेल्या 1.5 वर्षापासून ते काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असूनही जिल्ह्यात त्यांनी किती पक्ष वाढवला, किती काँग्रेस वाढवली ते त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांना माहीत आहे. याच्यावर माझ्यापेक्षा जास्त अधिक शिंदे गट सांगू शकेल. त्यामुळे भाजपमध्ये गेल्यासुद्धा भाजप ते किती वाढवतील त्यांना त्यांच्या गटालाच माहीत असू शकतं. एवढं मात्र निश्चित की धवलसिंह mohite patil पुढच्या 15 दिवसात उघडपणे रणजित निंबाळकरांना साथ देत रणजित निंबाळकरांच्या खांद्याला खांदा लावून जेव्हा मंचावर बसतील आणि mohite patil गटावर टीका करतील, धैर्यशील असतील, विजयसिंह mohite patil असतील यांच्यावर, तेव्हा मात्र सर्वसामान्य लोकांना काहीतरी वेगळं ऐकायला, वेगळं पाहायला नक्कीच मिळणार आहे. शरद पवार आणि फडणवीस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची आणि भाजप या दोन मोठ्या पक्षांच्या महाविकास आघाडी आणि महायुती या दोन मोठ्या घटकांच्या संघर्षात जेव्हा एकाच घरातले दोन भाऊ एकमेकांच्या विरोधात शड्डू ठोकून उभारतात, एकमेकांना आरोप प्रत्यारोप करू लागतात, तेव्हा ती निवडणूक नक्कीच रंजक बनते. हा आजपर्यंतचा इतिहास आहे. या रंजकतेवर पुढच्या 10-15 दिवसात आपण सातत्यानं लक्ष ठेवून राहणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.